Audio Jungle.
शहरातील वाहतूक सेवा गतीने होण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पीएमपी मुख्यालय, रेल्वे मुख्यालय आणि मेट्रो कार्यालयांना भेट दिली. येथील विविध प्रकल्पांचा आणि प्रवासी सेवेसाठीच्या उपाययोजनांचा आढावा घेतला. तसेच पीएमपीला सुधारण्यासाठी केंद्रीय योजना आणि त्याकरता आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय.
आणि एकूणच पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातनं पुढील काळात काही उपाययोजना करायच्या आहेत, सद्यस्थिती नेमकी काय आहे याच्यावरती चर्चा झाली. आणि म्हणून पुण्याची एकूण पुणे आणि पिंपरी चिंचवडची एकूण लोकसंख्या विचारात घेता या दोन्ही शहरांना मिळून जवळपास छत्तीसशे अडतीस इतक्या बस लागतात. आज कार्यरत जवळपास एकोणीसशे अठ्ठावीस बसेस रस्त्यावरती धावत आहेत आणि म्हणून जवळपास सतराशे बसेसची एकूण आवश्यकता अजून पुढच्या काळामध्ये आहे. हे असताना एकूण जवळपास सातशे सत्त्याहत्तर नवीन बसेसची प्रक्रिया आत्ता भाडेतत्वावरती असतील, स्वतःच्या मालकीच्या असतील, याची प्रक्रिया आत्ता पी एम पी एम एलमध्ये सुरू आहे. या सातशे सत्त्याहत्तरपैकी जवळपास एकशे सत्त्याहत्तर इलेक्ट्रिक बसेसच्या मागच्या साडेतीनशे बसेसचं काम पी एम पी एलला मिळा P M P P M P एलचं जे सुरू होतं त्याच्यामध्ये एकशे सत्त्याहत्तर बस अजून येणं बाकी आहेत. चारशे सी एन जीच्या भाडेतत्वावरच्या ज्या बसेस आहेत त्या लवकरात लवकर आता येतील. बी ओ डीमध्ये त्या मान्यतेसाठी आता तो विषय आलेला आहे. शंभर सी एन जी बसेस स्वतःच्या मालकीच्या ज्याची टेंडर प्रक्रिया झाली आणि बारा जुलैला त्याचं टेंडरही ओपन होणार आहे. असं जर पाहिलं तर जवळपास सातशे सत्त्याहत्तर अजून काही बसेस या आकडा इतक्या बसेस पुढच्या काळामध्ये पुण्यात नव्यानं रस्त्यावरती येतील. याशिवाय पुण्याच्या आपल्या पी एम पी एलच्या ताफ्यात एकूण जवळपास दोनशे सव्वीस डिझेलच्या बसेस आहेत आणि या डिझेलच्या बसेस आता पुढच्या काळात आपल्याला नकोत आणि म्हणून त्या सी एन जीमध्ये कन्वर्ट करण्याच्या दृष्टीनं पी एम पी एम एलनं एक बस प्रायोगिक तत्वावरती केली होती. तीन महिने ती रस्त्यावरती आत्ता व्यवस्थित चालू आहे आणि त्यामुळे आज मी त्यांना असं म्हटलं की जर इतकं व्यवस्थित चालू आहे, एका बसला साधारणतः आपल्याला जर इलेक्ट्रिक म्हणून जर कन्वर्ट करायचं असेल तर पन्नास लाखाच्या आसपास खर्च येतो, पण तीच बस जर आपण सी एन जीवरती कन्वर्ट केली तर ती दहा लाख रुपयामध्ये होते. आणि म्हणून पुढच्या टप्प्याटप्प्याने ह्या दोनशे सव्वीस बसेस ह्या टप्प्याटप्प्यानं आता सी एन जीवरती कन्वर्ट करायच्या संदर्भात आज एक सकारात्मक चर्चा झाली.
कारण हळूहळू आता सी एन जीच्या बसेस ह्या आपल्याला संपवायला लागतील. शिवाय पुढच्या काळामध्ये जो काही आता हजारचा साधारणतः आकडा राहतो, ज्या बसेस आपल्याला कमी पडतील त्यासाठी म्हणून मग त्यानंतर मेट्रोची जी काही बैठक झाली, महामेट्रोच्या अधिकाऱ्यांना पण मी असं म्हणालो की केंद्र सरकार म्हणून जसं फी एम फेम टूच्या अंतर्गत दीडशे बसेस आपल्याला मागच्या वेळी मिळाला, मी स्वतः त्यासाठी पुढच्या काळात नक्की प्रयत्न करेन की अजून आपल्याला या शहराला बसेस केंद्र सरकारच्या माध्यमातून कशा मिळतील. पुढच्या काळामध्ये मेट्रोचं जाळं पुण्यामध्ये आपण जर विस्तारणार असेल तर जो मूळ नवीन मार्ग जर विस्तारित आपल्याला एखादा सुचवायचा आहे तर त्याचा डी पी आर करताना सुद्धा लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी शेवटच्या माणसाला मेट्रो वापरण्यासाठी म्हणून तुमच्या डी पी आरमध्ये सुद्धा तुम्ही काही बसेसचा समावेश करावा, जेणेकरून मेट्रोसुद्धा सक्षमपणे चालण्यासाठीचा तो सुद्धा एक भाग आहे. त्या तुमच्या असल्या तरी चालवायला P M P M L चालवेल, पी एम पी एलसुद्धा म्हणून आम्ही सुद्धा दोन्ही महापालिकेच्या माध्यमातून पुढच्या काळात अजून बसेसची आपल्याला उपलब्धता कशी होईल हाही विषय त्या ठिकाणी झाला. आपण साधारणतः मेट्रोनी सुद्धा पुढच्या काळामध्ये पुण्याच्या सगळ्या भागात आपण आता नव्यानं काही मार्ग जेव्हा निर्माण करू सुरू करण्याचा विषय, तेव्हा जो तुमचा डी पी आर तयार होतो त्याच्यामध्ये असा विचार करून तुम्ही जरी स्वतःच्या डी पी आरमध्ये छोट्या बसेस, इलेक्ट्रिक छोट्या बसेसचा जर त्याच्यामध्ये समावेश केला तर तो सुद्धा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये या शहराच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा अत्यंत प्रभावीपणे दोन्ही मिळून P M P M L आणि मेट्रोचा वापर करण्यासाठी सुद्धा निश्चितपणे उपयुक्त होईल. तिथल्या कर्मचाऱ्यांचा एक विषय नक्की होता की जो सातवा वेतन आयोगाचा जो फरक आहे ते अजून पी एम पी एलच्या कर्मचाऱ्यांना मिळाला नाही, म्हणून त्या संदर्भात ते दोन्ही महापालिकेंनी याच्यावरती कारवाई करावी. मुख्य सभेचे ठरावही आपले झाले होते, त्यामुळे पुणे पालिका आयुक्त असतील किंवा पिंपरी चिंचवड पालिकेच्या आयुक्ताच्या दोघांच्या निदर्शनास हा विषय आणून दिला की आपण याच्यामध्ये जर या फरकाची रक्कम आपण जर लवकर मंजूर केली तर त्याच्यामध्ये या कर्मचाऱ्यांना एक दिलासा नक्की मिळेल. शिवाय काही दिवसापूर्वी जी अटल बस सेवा आपण बंद केली तर त्याच्यामध्ये खरं तर देशातली कुठलीच महानगराची मोठ्या शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खऱ्या अर्थानं कधीच फायद्यात नसते, शेवटी ती चालवावी लागते, ती गरज असते, सर्वसामान्य माणसासाठी चालवावी लागते. त्यामुळे पुणे असेल, पिंपरी चिंचवड या महापालिका आपण संचलन तूट त्यासाठीच देतो आणि मग त्यात अधिक काय भर पडला तर चालेल, पण नागरिकांची सेवा कुठली बंद होता कामा नये. म्हणून ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, ठीक आहे तुम्ही प्रॉफिटमध्ये नाही म्हणताय, हा काय प्रॉफिट लॉसचा व्यवसाय नाही. नागरिकांना आपण म्हणालो की पाच किलोमीटरचं अंतर, पाच मिनिटावरती बस, असं साधारणतः जे काही अटल बस सेवेचं एक शेड्यूल तुम्ही एक मॉडेल तयार केलं तर जिथे गरज आहे मग कुठलाही भाग असो तो, अगदी शहरात, शहराच्या उपनगरांमध्ये कुठेही, तर त्या ठिकाणी बस सेवा पुन्हा एकदा सुरू करावी अशा पद्धतीची एक सूचनासुद्धा आज त्या ठिकाणी यांना देण्यात आले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पी एम पी एम एलच्या माध्यमातून आणि मेट्रोच्या माध्यमातून या शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून पी एम पी एलच्या या बैठकीचा निश्चितपणे आज आम्ही जो काही आढावा घेतला त्याच्यातनं पुढच्या काही काळासाठी काम करायचं याच्यामध्ये निश्चित झालं.